विल्होळी येथील खुनातील मुख्य आरोपीला गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने अटक केली. विल्होळी येथील खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपीला गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने तळेगाव येथून 13 मे रोजी रात्रीच्या दरम्यान ताब्यात घेतले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की 13 मे रोजी विल्होळी जैन मंदिरासमोर टेकडीवर कामगार नगर सातपूर येथे राहणारे सूरज उर्फ पप्पू काशीनाथ घोरपडे यांचा मृतदेह आढळून आला. त्यांच्या डोक्यावर धारदार हत्याराने मारहाण करून जीवे ठार मारल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यानुसार वरिष्ठांच्या आदेशाने आरोपींचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार खुनातील मुख्य आरोपी शशिकांत उर्फ नाना रामदास गांगुर्डे, राहणार संघर्षनगर विल्होळी, हा त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळेगाव बुद्धविहार येथे लपला आहे. त्यानुसार सदर ठिकाणी सापळा रचून त्याला मोठ्या शितापीने ताब्यात घेतले. साथीदारांसोबत त्याने सूरज घोरपडे यांचा खून केल्याची कबुली त्याने दिली आहे. तसेच पोलिसांनी एका महिलेला सुद्धा ताब्यात घेतले असून नेमका खून कोणत्या कारणाने झाला याची चौकशी तालुका पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, सुदाम सांगळे, महेश साळुंखे, नितीन जगताप, राहुल पालखेड, आप्पा पानवाळ, मुख्तार शेख, धनंजय शिंदे, जोगेश्वर बोरसे, सुदाम पवार अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.